पहिला विषय बाजीराव दराडे यांच्यावर जो काही गुन्हा दाखल झाला आहे संदर्भात मी थोडक्यात मांडतो आडळा परिसरामध्ये पिंपळदरावाडी म्हणून गाव आहे आणि तेथे एका छोट्या लघु पाटबंधारे तलावाची साईट आहे तिथं तो तलाव मंजूर व्हावा असा तिथल्या स्थानिकांचा शेतकऱ्यांचा आग्रह होता त्याप्रमाणे त्याची सुरुवात ही दोन हजार अकरा बाराच्या दरम्यान झाली आहे त्यावेळेस पिचडसाहेब मंत्री होते त्याचवेळेस त्या त्या शमशेरपूरला मोरदरी म्हणून एक आहे तर ती एक साईट होती लघुपाठ बंदरी तलावाची आणि तिसरी आढळेमध्ये शिवाजीनगर अशा तीन ते प्रस्ताव होते त्यापूर्वी देवठाण धरणाच्या वरच्या बाजूला सांगवी आणि पाडुशी असे दोन एम आय टँक झाले परंतु पाण्याची गरज भागेना टाकरीचा एक पाझर तलाव मोठा तलाव आहे तो येतो लघुपाठबांधारेसारखाच आहे टाकरीचा तो झाला आणि हे सगळं होऊ नये हे तीन प्रस्ताव पुढे आले आढळेमध्ये वॉटर अकाउंट नव्हतं ते वॉटर अकाऊंट उपलब्ध होण्यासाठी त्यावेळचे जिल्हा परिषद सदस्य बाजीराव दराडे आणि मी स्वतः टिचर साहेबांच्या मार्फत आम्ही फार प्रयत्न केला त्या तिन्ही ह्या साईडचा सर्वे प्लॅन एस्टिमेट त्याच काळात झाले अकरा बारा साली ते सगळे सर्वे एस्टिमेट झाल्यानंतर वॉटर अकाउंटचा मोठा प्रश्न जटील होता परंतु त्यावेळेस त्या घाटघर उदंचन प्रकल्प जो आहे त्या प्रकल्पाचं पाणी खाली जातं घाटघरचं जे जा जा चोंडे तिथे आहे तिथं वीज तयार होते आणि नंतर ते पंपिंग करून पुन्हा पाणी वर घेतलं जातं तर तो त्या पाण्याचा अपव्यय काही होत नाही उलट पाणी पाण्याचं सेविंग होतं आणि वीजसुद्धा तयार होते त्या त्या तिथे असा एक आदर्श असा प्रोजेक्ट घाटघरचा आहे तर त्यावेळेस ते तिथे पाणी उपलब्ध येतं त्या घाटघरच्या प्रकल्पातून एक साधारणतः दीडशे एम शे पाणी उपलब्ध झालं आणि मग समशेरपूर मोरदरी जी आहे त्याला पस्तीस शिवाजीनगरला पस्तीस आणि पिंपळदरावाडीला पस्तीस असे अंदाजे पस्तीस पस्तीस तीन म्हणजे एवढं तिथं झालं त्यावेळेस रतनवाडीचा एक जुना पाजरतलाव होता तो करायचा होता आणि वारंगुशी फाट्यावर एक तलाव होता तो करायचा होता ते दोन झाले आणि या व्यतिरिक्त काही उरल्यानंतर मानेरे माकडो असा एक प्रस्ताव होता हे सगळे प्रस्ताव वॉटर अकाउंट उपलब्ध झालं नाशिकला बाजीराव दरडे आणि मी स्वतः आठ दिवस त्या चिप इंजिनिअर जे हायड्रो हायड्रोलॉजी प्रोजेक्ट आहे हायड्रोलॉजी म्हणजे वॉटर अकाउंट देणारं एक चिप इंजिनीयर आहे तिथे तसं मेरी शिडिओ रेग्युलर चिप इंजिनीअर असतात तर त्याचा पाठपुरावा सातत्याने त्यावेळेस तत्कालीन उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्यामार्फत आम्ही तो सगळा पिचरसाहेबांनी आम्ही ते केला प्रयत्न आणि ते वॉटर अकाउंट उपलब्ध झालं नंतर पुण्याला जाऊन औरंगाबादला जाऊन मुंबईला मंत्रालयात जाऊन ते चक्रा मारून ते एकदाचं झालं फक्त या प्रकल्पांमध्ये एक थोडीशी उडीव राहून गेली की याच्यामध्ये भूसंपादनाचा प्रस्ताव धरला नाही लँड ॲक्विशन जी जमीन शेतकऱ्यांची जाते तर ती का धरली नाही हे प्रकल्प कॉशनॉरमध्ये बसत नव्हते आणि मग त्याची कॉस्ट कमी करावी म्हणून शिवाजीनगरचे शेतकरी पुढे आले की आम्हाला जमिनीचा मोबदला नाही मिळाला तरी चालेल परंतु आम्हाला पाणी महत्त्वाचं आहे आम्हाला पाणी उपलब्ध अशी बैठक झाली ती बैठकही मला आठवते त्यावेळेस तिथेच ती झाली आणि पाणी मिळाल्यानंतर उरलेल्या जमिनीला आम्ही पाणी घेऊ म्हणून त्यांनी स्वतःहून ती संमती दिली शेतकऱ्यांनी सगळ्या जमिनीचे आम्हाला पैसे नाही मिळेल तरी चालतील प्रकल्प करा तो शिवाजीनगरचा प्रकल्प झाला आता वा ते लोकसुद्धा म्हणतात आम्हाला जमिनीचा मोबदला द्या परंतु भूसंपादनाचा प्रस्तावच त्यावेळेस केला नाही त्यामुळं त्यांना आद्यापर्यंत पैसे मिळाले नाही शमशेरपूर सुद्धा तिथे डायक लागली म्हणून ते काम बंद पडल्यानंतर ते काम चालू झालं आणि बंद पडलं कार लागली तिथे म्हणून त्याची सुधारित प्रशासकीय मान्यतासाठी तो प्रस्ताव पेंडिंग राहिला आणि ते काम रखडलं शमशेरपूर मोरदरीचं आणि मग तिथल्या लोकांनी शिवाजीनगरचा अनुभव जवळ असल्यामुळं ते म्हणले आम्हाला जमिनीचा मोबदला पाहिजे आदिवासी शेतकरी सगळे ठाकर समाजाचे तिथे मेंगाळ नावाचे सोमनाथ मेंगाळ जे आहेत पूर्वी विधानसभेला ते उभे होते पंचायत समिती सदस्य त्यांचे भाऊबंद सगळे तिथे आहेत आणि मग त्यांनी तो प्रस्ताव केला आता सुद्धा सुधारित सुदा, प्रशासक मान्यता अद्याप नाही परंतु ती मिळाल्यानंतर शेतकऱ्यांना मोबदला द्यावाच लागेल तिसरा प्रश्न जो पिंपळदरावाडीचा होता की ज्याच्यामुळं हा इश्यू तयार झाला आहे तालुक्यामध्ये तर तिथल्या त्याची जी स पहिली जी मान्यता आहे सुधारित मान्यता ती सत्वता मान्यता बारा सालची आहे माझ्याकडे सगळी फाईल आहे त्याची आणि नंतर मग ते काम मधल्या काळात ते पूर्ण काय स्टॉप झालं तिथे म्हणजे पिचड साहेबांचं सा, मंत्रिपद गेलं सरकार बदललं नंतरच्या काळात भाजपचं सरकार आलं वैभव पिचड आमदार होते तर त्या काळामध्ये सुद्धा पिंपळदरावाडी किंवा मोरदरीच्या कामाला कुठलीही चालना मिळाली नाही फक्त शिवाजीनगरचा एक छोटा तलाव झाला आणि नंतर पुन्हा आघाडी सरकार आलं सध्याचे आमदारनंतर लांबटे आमदार झाले परंतु पिंपळदरावाडीचा तालाव असेल किंवा मोरदरीचा तालाव असेल या आमदारांनी हे सगळे प्रकल्प पूर्ण होण्यासाठी काही केल्याचं आमच्या ऐकिवात नाही आहे कुठं आम्हाला डॉक्युमेंटसुद्धा सापडत नाही की यांनी याने कुठं विधानसभेत प्रश्न विचारला किंवा या आमदारांनी कुठं आंदोलन केलं हे प्रकल्प व्हावेत हे लोकप्रतिनिधीचं पहिलं जास्त व्यासपीठ ते विधानसभा असतं मंत्र्यांकडं मिटिंगा लावायच्या असतात तर ह्या प्रकल्पांसाठी पिंपदरावाडी किंवा मोरदारावाडीसाठी कुठं मंत्र्यांकडं मिटिंगा लावणं किंवा आंदोलन करणं जनतेचं किंवा विधानसभेत काही प्रश्न उपस्थित करणं असं कुठेही काही आहे किंवा आमच्या माहितीप्रमाणे नाही उलट आमच्यासारख्यांचा काही संबंध नसताना हे पिंपदरावाडीचा प्रकल्प आणि समशर मुर्देचा प्रकल्प यासाठी प्रचंड पाठपुरावा दराडे साहेबांनी मी केलेला आहे नंतर त्यांची पत्नी सुषमा दराडे ह्या सदस्य झाल्यानंतरसुद्धा त्यांनीसुद्धा पिंपळदरावाडीचा आणि समशेर मुर्दरीचा पाठपुरावा केला आहे तसा पत्रव्यवहार आहे आता माझ्याकडे जी फाईल आहे त्याच्यात बाजीराव दराडेंचे पत्र आहेत मंत्र्यांना पत्र आहेत चीफ पत्र आहेत हा विषय सगळा स्थानिक सरला आहे हा इरिगेशनचा नाही आहे हे छोटे प्रकल्प जे असतात हे पाटबांधारे खातं म्हणजे जलसंपदा विभागाकडे नाही हे हे जे आहेत हे जलसंवर्धन विभाग म्हणजे स्थानिक सर विभागाकडे आहेत आपले आमदार महाशयनी एकदा जयंत पाटलांना सांगितलं की बिताक्याचा सुद्धा असाच प्रकल्प आहे बिताक्याचा तो बिताका त्यावेळी ते झाला नंतर तो बंद पडला आता जयंत पाटलांकडे इरिगेशन खातं होतं जलसंपदा बिताका प्रकल्प त्यांच्याकडे नाहीच आहे पर ना परंतु तो बिताकाय बंद पडला कारण त्यांना ते सुद्धा माहीत नाही की इरिगेशन डिपार्टमेंट म्हणजे जलसंपदा विभाग वेगळा आहे आणि जलसंधारण विषय वेगळा आहे तर बिताकासुद्धा जलसंधारण विभागाकडं स्थानिक सर्कल त्याचं मूल्यांकन घेऊन ते फॉरेस्टच्या खात्याचा तो सी सी टी चर आहे फक्त तो काय प्रकल्प नाही आहे त्याला वॉटर अकाउंट नाही आहे बिताक्याला तो सी सी टी आहे फक्त ते पाणी जे खाली तिकडं जातं ते कडवा प्रकल्पात पाणी जातं त्या टाकेच्या तिथं एक छोटासा एम आय टँक आहे तर त्या प्रकल्पातलं पाणी फक्त इकडे असं वळून इकडे आपल्या आप प याच्यामध्ये कोकणवाडीच्या तिथे चंदीरवाडीच्या तलावामध्ये आणून इकडे आढळत ते पाणी आणण्याचं ती गोष्ट आहे ती सक्सेसफालतं परंतु ते नंतर ते काम बंद पडलं स्कोरिंग झालं मोठ्या स्वरूपामध्ये आणि काळी माती असल्यामुळं ते सगळं चर गाडला गेला आणि त्याच्यामुळं ते काम बंद पडलं परंतु त्याच्यासाठी जो प्रॉपर च चॅनलनी पाठपुरावा करायला पाहिजे होता सध्याच्या लोकप्रतिनिधींनी तो ना बिताक्याचा केला ना पिंपळदरावाडीचा केला आणि सगळ्यात पिंपळदरावाडीमध्ये गपला असा आहे गपलाच म्हणतो मी ह्या प्रकल्प साधारणतः जवळजवळ बावीस कोटी साधारणतः बावीस तेवीस कोटीची याची प्रशासकीय मान्यता आहे याची वर्कऑर्डरसुद्धा झालेली आहे ही कधी झाली तर आत्ताचं जे सरकार आलं एकनाथ शिंदेंच्या नेतृत्वाखाली या सरकारमध्ये खासदार लोखंडे साहेब आणि बाजीराव दराडे यांनी पाठपुरावा करून लोखंडे साहेबांचे पत्र मंत्र्यांना आहेत अधिकाऱ्यांना आहेत बाजीराव दराडेंचे पत्र आहेत सुषमा दराडेंचे पत्र आहेत आणि मग शिंदे साहेबांच्या आत्ताच्या सरकारच्या काळामध्ये याच्यात आम्हाला आम्ही काय राजकीय विषय करू इच्छित नाही हा विषय सोशल आम्हाला करायचा आहे की कोणी केला मंजूर त्याच्याशी आम्हाला नाही प्रकल्प मंजूर झाला झाला लोकांची इच्छा पूर्ण झाली मंजूर झाला त्याची ऑर्डर झाली हुले कन्स्ट्रक्शन प्रायव्हेट लिमिटेड पाटोदा जिल्हा बीड या कंपनीच्या आणि त्याची वर्क ऑर्डर झाली आणि ते काम सुरू करण्यासाठी ती कंपनीची मशिनरी तिथे आली परंतु सगळ्यात जो महत्त्वाचा मगाशी मी बोललो की जी जमीन तिथे साधारणतः सत्तर बहात्तर एकर जमीन बुडते या प्रकल्पामध्ये पिंपळदारावाडीच्या याच्यामध्ये साधारणतः सव्वीस शेतकरी आहेत एकूण या सव्वीस शेतकऱ्यांचे उतारे आज आमच्याकडे आहेत आणि त्यांचे सगळ्यांचा सहाय्य त्या शेतकऱ्यांचं म्हणणं असं आहे की पिंपळारावाडीमध्ये आम्ही सर्व शेतकरी आम्हाला जमिनीचा मोबदला मिळाला पाहिजे प्रकल्पाच्या कामाला तोपर्यंत सुरुवात करू नये प्रकल्पाचा काम कधी सुरू होईल या जमिनीचा मोबदला मिळाला तर ही साधा कॉमन सेन्स आहे एखादा कुठलाही सरकारी प्रकल्प असला धरण असो किंवा कुठला दवाखाना असो ती जागा ही शासनाच्या ताब्यात यावं लागते आता तर सध्या अंगणवाडीची इमारत जरी बांधायची किंवा जिल्हा परिषदेची खोली बांधायची शाळेची किंवा सभामंडप बांधायचा तर कलेक्टर ऑफिस प्रमाणात येताना तो उतारा शासनाच्या नावावर आहे का असं पाहते अगदी आमदार खासदारांनी जरी पत्र दिले इथं शाळा खुली करा इथं सभामंडप करा इथं चावडी करा तिथं पहिल्यांदा उतारा शासनाच्या नावाने असावा लागतो ही जमीन आद्यापर्यंत महाराष्ट्र शासनाच्या नावाने आणि स्थानिक स्तर विभागाच्या नावाने झालेली नाही हे उतारे अजून त्या शेतकऱ्यांच्या नावानेच आहेत या क्षणापर्यंत आणि मग गेली दोन तीन महिन्यात ही मशिनरी आणून त्या कॉन्ट्रॅक्टरनी दादा के ती दादागिरीमध्ये ते काम सुरू करण्याचा प्रयत्न केला आणि मग त्या शेतकऱ्यांनी त्या कामाला विरोध केला की आम्हाला आमचं भूसंपादनची प्रक्रिया सुरू करा भूसंपादनाची प्रक्रिया काय असते पहिल्यांदाच ही स्थानिक यंत्रणा जी आहे म्हणजे समजा याचा कार्यकर्ते काय आदियंत असेल जलसंधारण विभागाचा तो नंतर महसूल विभाग आणि भूसंपादन यंत्रणा आणि भूमी अभिलेख यांची जॉईंट मेजरमेंट असतं तिथं जाऊन त्याची मोजणी करायची असते आणि ती मोजणी केल्यानंतर कलेक्टर ऑफिस भूसंपादना अधिकारी नेमला जातात तिथं पहिली बावनची नोटीस काढतात नंतर सेक्शन चारची नोटीस सहाची नोटीस अकराची नोटीस बाराची नोटीस मग आवाड आवाड होतं ज्याला निवाडा म्हणतो आपण फायला निवाड्यानंतर मग त्याचं कॉम्पेन्सेशन त्या शेतकऱ्याच्या नावावर ते जमा केलं जातं याला भूसंपादनाची प्रक्रिया ही कुठलीही या प्रकल्पात झालेली नाही आहे दुसरी आता नवीन कायदा असा झाला आहे प्रकल्प लवकर पुरे करण्यासाठी की खाजगी वाटाघाटीद्वारे ज्या शेतकऱ्याची जमीन जाते त्या शेतकऱ्यांना समोर बसवायचं जी यंत्रणा काम करणार आहे त्यांना इकडं बसायचं कलेक्टर ऑफिसचा प्रतिनिधी असा बसतो प्रांत किंवा कुणी तहसीलदार असेल डेप्युटी कलेक्टर आणि मग यंत्रणेला विचारतो या शेतकऱ्यांची एवढी एवढी जमीन जाते मग तो शेतकरी म्हणतो मला एवढे पैसे पाहिजे मग यंत्रणेला ते सक्षम अधिकारी जे कलेक्टरने नेमलेले असतात प्राधिकृत केलेले असतात ते सांगतात यांच्या म्हण यांना चालू बाजार भावाने पैसे द्या की जी प्रक्रिया समृद्धी मार्गामध्ये झाली समृद्धी हायवेमध्ये लोकांना भरपूर अगदी चांगल्या पैसे मिळाले अशी प्रक्रिया निळवंडेच्या कालव्यामध्ये सुद्धा काही लोकांचं भूसंपादन झालेलं नव्हतं निळवंडेच्या कालव्याचं काही लोकांचं वीस वर्षापूर्वीचे निवाडे त्यांना अतिशय अत्यल्प मोबदला मिळालेला आहे दोन्ही कालव्यान डाव्या आणि उजव्या अतिशय कमी मोबदला मिळाला आहे परंतु काही शेतकऱ्यांचं भूसंपादन ज्यांचं राहिलं होतं अशी काही इथं आहेत तर खाजगी वाटाघाटीद्वारे कलेक्टरनी आणि प्रांतानी त्यांना बऱ्यापैकी पेमेंट मिळून दिलेलं आहे तसा प्रयत्न या पिंपळदारावाडीच्या शेतकऱ्यांच्या बाबतीत का झालं नाही असा आमचा सवाल आहे आणि हा प्रयत्न कुणी करायला पाहिजे मुळात हा प्रकल्प मंजूर करायला आमदारांचं काहीच योगदान नाही आहे लांबेंचं काहीच योगदान नाही असं असा माझा दावा आहे हा प्रकल्प मंजूर करायला काहीच असलं तर पूर्वी पिचड साहेबांच्या काळातली ती मंजुरी आहे आणि आता लोखंडेंचं योगदान आहे आणि एकनाथ शिंदे साहेबांचं योगदान आहे आणि सध्याचे जलसाधारण मंत्री जे आहेत जलसंपदा खात्याचे तर त्यांचं योगदान आहे ते त्या मंत्र्यांचं नाव संजय राठोड आहे आणि पूर्वी तानाजी सावंत होते मग त्यांचं योगदान आहे प्रकल्प मंजूर वगैरे टेंडर वर्क ऑर्डर त्यांचं योगदान आहे सध्याच्या सरकारचं परंतु शेतकऱ्यांचा मोबदला मिळेपर्यंत ते काम सुरू करण्याची घाई कशासाठी करायची असा मूळ प्रश्न आहे आणि आमची आयक्यू माहिती आहे आमची त्यांची भेट नाही दराडींची किंवा त्यांच्या पत्नी त्यांची आमची भेट नाही अद्यापर्यंत आम्ही फक्त गुन्हा दाखल झाला एवढं ऐकलेलं आहे आता तेवढं ऐकल्यानंतर आम्ही त्याच्यातली माहिती काही माझ्या पद्धतीने मी शासकीय अधिकाऱ्यांकडून त्याची माहिती घेतली काही लोकांकून माहिती घेतली आणि पूर्ण या क्षणापर्यंत कुठलंही भूसंपादनाची प्रक्रिया सुरू झालेली नाही कॉन्ट्रॅक्टरची मशिनरी तिथं उभी आहे आणि म्हणून यामध्ये साधारणतः सहा एकर जमीन बाजीराव दराडेंच्या कुटुंबियांची आहे सुमन संजय दराडे दर आणि सुषमा बाजीराव दराडे या दोघींच्या नावाने त्यांची स्वतःची जमीन या प्रकल्पात आहे मग जर ते तिथं ते गेले असतील स्वतः माझी जमीन आहे मला जमिनीचा मोबदला द्या आणि मग काम सुरू करायला याच्यात त्यांची काय चूक आहे किंवा हे शेतकरी तिथं सगळेच गेलेत ना तिथं आजही तिथं आहे ते शेतकरी तुम्ही उद्या त्यांच्याकडे जाऊ शकता आम्ही तिथं पुढारी फक्त बोलतोय म्हणून नाही तुम्ही उद्या त्या शेतकऱ्यांकडे तिथं जाऊन त्यांना विचारू शकता की काय मॅटर आहे ते शेतकरी तुम्हाला सांगतील की आमच्या जमिनीचा मोबदला अजून मिळाला नाही भूसंपादनाची प्रक्रिया सुरू झालेली नाही खाजगी वाटाघाटीद्वारे कलेक्टरनी काय केलेलं नाही आणि मग कॉन्ट्रॅक्टरनी मशिनरी आणून तिथं उभी ठेवली आणि काम सुरू झालेलं नाही ठीक आहे पाणी अडवलंच पाहिजे या मताची आम्ही आहोत पाणी हे अडवलंच पाहिजे तो पिंपळ प्रकल्प तो पस्तीस एम सी एफ टीचा जो आहे तो झालाच पाहिजे जसा शिवाजीनगरचा झाला तिथं लोकांचं बाग झालं मोरदरवाडीचा प्रकल्प रखडला आहे तिथं झालं परंतु या प्रकल्पामध्ये भूसंपादन करून लोकांना मोबदला देण्यासाठी याची जी मूळ प्रशासकीय मान्यता आहे याच्यात आणखीन कोटी दोन कोटीची सुधारित प्रशासकीय मान्यता घ्यायची पाळी आली तरी त्या डिपार्टमेंटने घ्यावी ती काय घ्यायची तर सुधारित प्रशासकीय मान्यता जी घ्यायची आहे ती लोकांच्या मोबदल्यासाठी घ्यायची मुळामध्ये यांची चूक झाली आहे की याच्यात भूसंपादनाची तरतूद धरलेली नाही आणि म्हणून ती सुधारित प्रशासकीय मान्यता लोकांची किंमत जी काय ठरेल जमिनीची ती किंमत पहिल्यांदा महसूल खात्याने आणि त्या यंत्रणेने ठरवावी आणि मग ती किंमत वाढून पुन्हा इस्टिमेट सुधारित सुप्रमा म्हणतो सुधारित प्रशासकीय मान्यता घ्यावी आणि ठरवलं गव्हर्नमेंटनी तर आठ दिवसात त्याची खाजगी वाटा निवाडेसुद्धा होतील आणि सुप्रमा सुद्धा होईल आणि मग ते काम सुरू करावं अशी साधी सुपी मागणी आमचे कार्यकर्ते म्हणून एक पाणी प्रश्नामध्ये काम करणारा कार्यकर्ता म्हणून माझी एक सुद्धा एक अपेक्षा आहे की तिचं मुरधरीच्या लोकांना पेमेंट मिळालं पाहिजे पिंपदरावाडीच्या लोकांना ते जमिनीचा मोबदला मिळाला पाहिजे आणि मग ते काम सुरू झालं पाहिजे आणि बाजीराव दराडीने असे जर आग्रह धरला असेल स्थानिक शेतकऱ्यांना पेमेंट आधी द्या आणि त्यात माझ्या जमिनीचं आहे पेमेंट अगोदर द्या मग ते सरकार देत नसल तर काही ठिकाणी त्यांनी मोबदला काही ठिकाणी जर लगेच जमिनी उद्ध्वस्त होणार असतील तिथं खोदण्यामध्ये उद्या पाणी आडलं ते पाण्यात जाणार आहे सगळं आणि मग सरकार कधी त्यांचं करणार आहे त्यामुळं काही चार दिवस लेट जरी झालं ते काही बिघडत नाही आहे कुठं त्याचे कॉन्ट्रॅक्टरही कुठं पळून जात नाही सरकारही जरी हे सरकार आहे उद्या दुसरंही सरकार आलं प्रकल्प होणारच आहे परंतु पहिल्यांदा जमिनीचा मोबदला मिळाला पाहिजे अशी साधी सोपी मागणी दराडी कुटुंबियांची आहे तिथल्या शेतकऱ्यांची आहे आणि आमचीसुद्धा आहे एवढ्या विषयासाठी गुन्हा दाखल खंडणीचा होणं हे आमच्या बुद्धीला पटत नाही जर खंडणीचा गुन्हा चुकून पोलीस डिपार्टमेंटने तो केला असेल त्यांच्याकडे काय पुरावे असतील त्या ते आधारे त्यांनी केला असेल कायदेशीर प्रक्रिया आहे ती पोलिसांचं चौकशी करणं काम आहे ज्यांच्यावर गुन्हा दाखल झाला असेल त्यांनी त्या पद्धतीने न्यायालयीन ते लढाई करावी त्याच्यासाठी ते त्यांनी काय करायचं ते सगळं त्यांनी ते, ते तो प्रयत्न करावा आणि हे प्रकरण न्यायालयातच जाणार आहे त्याचे पुरावे वगैरे सगळे पोलीस गोळा करतील ते डिपार्टमेंट असतील जर त्यांनी काही तशा धमक्या दिल्या असतील त्या एजन्सीला तर ते चुकीचं आहे त्यांनी असं समजा काही कॉन्ट्रॅक्टरला वगैरे तर ते चुकीचं आहे म्हणून चुकीचं चुकी आहे परंतु त्यांची रास्त मागणी पेमेंटची आहे ती मिळावी ही रास्त मागणी आहे त्याच्यामुळे याच्यात पोलिसांनी निपक्षपते पाणी सरकारने याची चौकशी करावी खोटे गुन्हे दाखल करण्याची जी पद्धत या तालुक्यामध्ये सुरू झाली आहे या दरावर ॲक्ट्रासिटीचा गुन्हा एक दोन वर्षापूर्वी कोरोनाच्या काळात दाखल झाला तो दाखल करण्यासाठी सुद्धा आमदार ते तळ ठोकून पोलीस स्टेशनला होते त्यावेळेस आम्ही उघडपणे बाजीराव दराडींची बाजू धरली कायदेशीर प्रक्रिया पूर्ण झाली आणि नंतर तो विषय झाला नाही मध्ये काहीतरी दुसरं एक प्रकरण झालं राजूर पोलीस स्टेशनला त्यांच्या बाबतीत तेच आहे राजूरला विनय सावंत यांच्यावर मध्ये अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झाला विनय सावंत यांच्यावर तिथल्या राजूरच्या माजी सरपंचांनी दुग्णा दाखल केला सुद्धा उघडपणे विनय सावंतांच्या बाजूने उभे राहिलो आणि अशा पद्धतीने काहीतरी रस्त्याच्या कामामध्ये तिथं वादावादी झाली तिथल्या राजूरच्या माजी सरपंचाने आम्ही कार्यकर्ते अशा आहोत आम्ही पुरोगामी विचाराचे कार्यकर्ते आहोत ही सामाजिक काम करताना सार्वजनिक काम करताना अशा तऱ्हेने कोणावर फौजारी स्वरूपाचे गुन्हे एक दाखल करणे मग तो ॲक्ट्रॉसिटी असेल किंवा खंडणीचा असेल त्याची नीट चौकशी करूनच मग गुन्हे दाखल झाले पाहिजे ठीक आहे आता गुन्हा दाखल झाला भान सुटला त्याची ती प्रक्रिया जी असेल ती न्यायालयाने होईल परंतु एक सामाजिक भान ठेवून आम्ही तो आज बोलतो आहे की ह्या प्रकल्पाच्या जमिनीचा मोबदला मिळाला पाहिजे दुसरा विषय जो तालुक्यात सध्या चालू आहे की मान्य लामटे साहेबांनी परवा एक स्टेटमेंट केलं अमित भांगरे अगोदर कुठं ते एखाद्या कार्यक्रमात बोलले अमित भांगरे काय बोलले की जे सोडून गेले त्यांचा काहीतरी ते लोक त्यांचा बंदोबस्त करतील असं काहीतरी बोललेत ते ते काय कुणाला व्यक्तीला उद्देशून बोललेलं जी त्यांची बाईट आहे मी स्वतः ऐकलेली अमित भांगरेंची की जे मूळ पक्षाला सोडून जातात त्यांच्याविषयी लोक बोलतातच साहेबांनी मूळ पक्षाला सोडलं ते दुसऱ्या पक्षात गेले लोकांनी त्यांना घरी बसवलं तसं आजही महाराष्ट्रामध्ये इकडून तिकडं तिकून इकडं उड्या मारायचं काम चालूच आहे त्यामुळं कार्यकर्ता म्हणून तो बोलणार कार्यकर्ता अमित वांगरे काय आम्ही सुद्धा बोलू ना की जे सोडून गेले पक्षाला ते तर ते त्यांना जनता त्यांची जागा दाखवी हे नाव घेऊन बोललेलेच नाही अमित भांगरे लामटेनचं नाव घेतलेलं नाही त्यांना काय लागावं एवढं लामटेनला लगेच ला। त्यांनी दुसरीकडं कुठल्या तरी कार्यक्रमामध्ये लगेच ते बोलले की भांगरे साहेब आज हयात नाहीत आज हयात नसलेल्या व्यक्तिवादाबद्दल असं बोलणं म्हणजे कृतज्ञपण आहे आम्हाला चांगलं आठवतं आहे की यावेळेस जे परिवर्तन एकोणीस साली झालं हे एकाच एक उमेदवार दिला म्हणून झालेलं आहे आम्ही त्यावेळेस पिचडांबरोबर होतो आम्ही ते नाकारत नाही आम्ही लांबटेंबरोबर भांगरेंबरोबर नव्हतो परंतु एकाशे एक झालं एकोणीस साली ते एकाशे एक करण्यासाठी साहेब असतील सतीश भांगरे असतील अशोकराव भांगरे असतील हे सगळे उमेदवार होते ना मारुती मेंगळ असतील हे सगळे उमेदवार असतानासुद्धा अशोकराव भांगरेंनी दिलदारपणे मोठा त्याग केला आणि लांबते हे आमचे उमेदवार असतील असं ते भांगरे साहेबांनी ठेवलं म्हणून एकाच एक झालं म्हणून वैभव पितळांचा पराभव झाला आणि लांबटे विजय झाले लांबटे विजय जरी झाले असतील ते, ते नुसतं म्हणतात मला एक लाख तेरा हजार मतं पडली जनतेने मला दिलं जनतेने मला दिलं ठीक आहे जनता कार्यकर्ते हे नातं असतं आज जर तुम्हाला कुठलाच पक्ष मान्य नाही तुम्हाला कार्यकर्ता मान्य नाही तुमच्यासाठी ज्यांनी योगदान दिलं असे असे कैक लोक आज त्यांच्याबरोबर नाहीत इथे आहेत कैक लोक त्यांच्यासाठी ज्यांनी खस्ता खाल्या निवडणुकीमध्ये आम्ही तर नव्हतो त्यांच्याबरोबर पण जे त्यांच्यावर खस्ता आहे ते कोण आहे त्यांच्यावर आज त्यांना कार्यकर्त्यांची किंमत नाही त्यांना बोलण्याचं काही ताळतम्य नाही आणि भांगरे साहेबांबद्दल असा शब्द वापरणं म्हणजे हा निर्लज्जपणा आहे तुम्हाला सांगतो निर्लज्जपणा आहे मी निषेध करतो त्या आमदारांचा या वक्तव्याबद्दल त्यांचं अजून श्राद्ध व्हायचं आहे अजून काल त्यांचं मराठी याच्याप्रमाणे काल श्राद्ध झालंय त्यांचा स्मृती दिन बारा तारखेला आहे त्याच्या आधी तुम्ही अजून वर्ष झालं नाही त्या व्यक्तीबद्दल तुम्ही अशी निंदा करता त्यांची की त्यांना एवढी मतं पडली त्यांना एवढी नाही अरे तुम्हाला तुमचं तुम्हा काय योगदान आहे तुम्ही कोणती चळवळ तालुक्यात उभारली मला सांगा डॉक्टर किरण लांबटे या माणसाने तालुक्यात कुठला लढा उभारला पाण्याच्या प्रश्नाचा लढा उभारला तालुक्यातल्या जनतेच्या प्रश्नाचा लढा उभारला किंवा कुठला लढा उभारला यापूर्वीच्या सगळ्या कार्यकर्त्यांना लढ्याचा इतिहास आहे हा तालुका कुणी समाजाच्या प्रश्नासाठी लढा उभारला कुणी अस्तित्वाचा प्रश्न उभारला कुणी पाण्याचा लढा उभारला यांचं काय योगदान आहे यांनी कोणला मोर्चा काढला मोठा कुठला संघर्ष कुठे जेलमध्ये गेले का आतापर्यंत काय नाही भांगरे साहेबांच्या कृपेमुळं ते राजू गटा जिल्हा परिषद निवडून आले भांगरेसाहेबांच्या कृपेमुळे सातेवाडी गटा जिल्हा परिषद निवडून आले त्यांच्या वडिलांची पुण्या आम्ही मान्य करतो लामटे गुरुजी जुने कार्यकर्ते ते समंजस कार्यकर्ते गुरुजी परंतु या आमदारा निगेटिव्ह मतावर निवडून आलेला आहे नकारात्मक लाटेव पितड साहेबांनी पक्ष बदल केला आणि त्यावेळेस वातावरण बदललं म्हणून त्या लाटेवर स्वार होऊन ते निवडून आलेले आहेत आणि असं होतं विलासराव देशमुखसुद्धा स्वर्गीय असंच नगा तिथं पडले होते एका निवडणुकीत म्हणून काय विलासरावांचं महत्त्व कमी नाही झालं तसं इथं भांगरेसाहेब थांबले म्हणून तुम्ही निवडून आले नकारात्मक मतावर आले आणि म्हणून तुम्ही तुम्हाला जर एवढा माज आला असेल की तुम्ही कोणाबद्दलही काही बोलताय आम्ही सहन करणार नाही तालुका सहन करणार नाही मी भांगरे साहेबांच्या कार्यकर्त्यांना खरंच मी सांगतो की त्यांनी जो संयम ठेवला भांगरे कुटुंबियांनी आणि भांगरे साहेबांच्या कार्यकर्त्यांनी फार संयम ठेवला दोन दिवसामध्ये की एवढं वाईट बोलूनसुद्धा काही प्रतिक्रिया फारशी अशी आली नाही आज मी बाईट राजू कुमकरची ऐकली काल तर विनोद हांडेंची ऐकली फार संयमानी बोलले ते पण एवढं कृतज्ञपणे आणि एवढं वक्तव्य अशी निंदा एका व्यक्तीची असं केल्यानंतरसुद्धा हे सगळी मंडळी शांत आहेत आणि विचाराने लढणारे लोक आहेत आम्ही विचारांनी लढणारे लोक आहेत तुम्हाला तुमची जागा शंभर टक्के जनता दाखवून देईल तुम्ही म्हणताना मी एवढे कोटी आणले आणि एवढे कुटी आणले की कोटी जाऊ दा इकडे कुठं जातील ते कोटी अरे एवढं तुम्ही विकासाच्या गप्पा मारताय मुळेचा प्रश्न तयार झाला आहे आज पिण्याच्या पाण्याची योजना मोठी गावची पठारा भागात चालली त्यावेळेस यांनी सांगितलं की मुळेमध्ये एक छोटासा प्रकल्प मी करील मग मुळेमध्ये प्रकल्प करायला चार साडेचार वर्ष तुमचा कुणी हातरला होता साठ साडेचार वर्षे गेलेत मुळेचा प्रकल्प एखादा छोटा तिथं केटीवेअर किंवा काही करायला कोणी हात धरला होता आतापर्यंत तुम्ही तो एखादा आय एमआयट्या त्या हे करून प्रयत्न करायला पाहिजे होता आणि ते, अप्रेंग ते अप्रेंग ती योजनेला सुद्धा विरोध नाही आहे त्या लोकांचा पिण्याच्या पाण्याचा पण तू पाणी वाढवा ना इकडं डोंगरगाव आढोळेमध्ये पिण्याच्या पाण्याची योजना तिकडं चिकणी निमगाव भाजापूरला झाली तिथं म्हणे बिताका पुरा करायचा काय तुमचे प्रयत्न आहे बिताका पुरा करायला काय मुळेमध्ये पाणी अडवण्याचा प्रयत्न काहीच नाही आता ठीक आहे रस्त्यांची कामं इकडची तिकडे झाली असतील थोडीफार होतात ते आमदार म्हणून लोकप्रतीला ग्रँड देतात सरकारचं कामच आहे ते आणि सरकारचं कामच आहे एकच मुद्दा सांगतो आणि मी थांबणार आहे इथे की जर तुम्ही विकासाच्या गप्पा मारता तहसील कचेरी पंचायत समितीने कोर्टाचा एवढा महत्वाचा रस्ता की दररोज जवळजवळ आता तालुका या रस्त्याने येतोय एक त्या रस्त्याने जायची इच्छा होत नाही इतका बेकार तो रस्ता झालाय त्या रस्त्याने धुमावाडी नवलेवाडी धामणगाव आहे कुतुळबाग आहे एक, मी एक ने ने सा मी एकदा त्यांना सांगायला गेलो की साहेब हा रस्ता कराव नाही नाही म्हणे ते नगरपंचायतीचं काम आहे नगरपंचायतीने केलं पाहिजे मग तुम्ही कशासाठी आमदार म्हणून एक साधं तुम्हाला एवढा रस्ता आहे तुम्ही काय विकासाच्या गप्पा मारताय जी कामं चालू आहे ती सगळी सरकारची कामं तुमची कामं आहे या कामाचं काय तुम्ही वागता कसे कामांपेक्षा तुम्ही वागता कसे लोकांशी साहेबांना एवढी मतं पडली आणि बांगरे साहेबांना एवढी मतं पडली ठीक आहे पिचड साहेब काही बोलतात तर तुमच्यावर ते बिारे गप्प येतात बांगरे साहेब काय तुमच्यावर बोलले का कधी ते विचारे गप्प आहे अरे जी माणसं नाही तुम्ही कसं की शब्दावर पाहिजे आता तुम्ही आणि म्हणून मी कार्यकर्त्यांना खरं त्यांचे आभार मानेल ते फार शांत राहिले आणि म्हणून या आमदार लामटेंचा मोठ्या स्वरूपामध्ये इथं उद्या परवा मोठं एक आंदोलन उभं केलं पाहिजे नुसता निषेध करून थांबणार नाही माधवराव निषेध करून थांबणार नाही एक सर्वपक्षीय आंदोलन या आमदारच्या विरोधात रस्ता रोको आंदोलन केलं पाहिजे या मताचं मी एक त्यांच्या विरोधात मोठं जनआंदोलन उभं करू आणि त्यांना धडा शिकू एवढंच या ठिकाणी मी सांगतो आणि दराडे साहेबांना जो गुन्हा खोटा दाखल झालाय तो गुन्हा सुद्धा खोटा आहे त्याची चौकशी पूर्ण ती झाली पाहिजे उगच कारण नसताना ही जी प्रवृत्ती तालुक्यात वाढते तिच्या मागे सुद्धा आमच्याकडे पुरावे नाही आहेत परंतु आम्हाला कळालं आहे की तो गुन्हा दाखल करायला त्या कंपनीलाच आमदारांनी सांगितलंय की बाजीराव दराडेनं गुन्हा अरे बाजीराव दराडे काय आदिवासीक आहे ते काय तुमच्या आमदारकीचे स्पर्धक आहेत का ते कशासाठी तुम्ही एवढा द्वेष करता कार्यकर्त्यांचा कशासाठी तुम्ही एवढं पाण्यात पाहता लोकांना आणि म्हणून या दोन्ही गोष्टींचा समाचार जन आंदोलनातूनच होईल मोठं आंदोलन उभारण्यात येईल एवढंच या ठिकाणी मी सांगतो आणि थांबतो धन्यवाद